नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव memane कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, shevanti, aster, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण memane कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 30 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 150 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. shevanti बाजारभाव ऐश्वर्या येलो 180 रुपये ते 240 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट shevanti 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो. पर्पल shevanti 60 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज पर्पल shevanti गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 5 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. aster बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज aster मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 40 रुपये ते 70 रुपये, पिवळा झेंडू 20 रुपये ते 40 रुपये, लाल झेंडू 20 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाब गड्डी 12 फुलांची सोप्या 10 रुपये ते 30 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 40 रुपये ते 70 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. जरबेरा 20 रुपये ते 25 रुपये प्रति बंच, कार्नेशन 100 रुपये ते 140 रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 80 रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी डबलची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 20 रुपये ते 25 रुपये प्रति बंच, कामिनी 6 रुपये ते 7 रुपये प्रति बंच.
बोर्डेस गुलाब तुकडा 100 रुपये ते 180 रुपये प्रति किलो. आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 80 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच. आज शोभिवंत सूर्यफुलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 30 रुपये ते 40 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सोफिला 50 रुपये ते 80 रुपये प्रतिबंच. आज जिप्सोफिलाची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. लिली बंडल 35 रुपये ते 45 रुपये प्रतिबंच. आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या बिजली उपलब्ध नाही आहे. सेंट व्हाईट shevanti 180 रुपये ते 250 रुपये प्रति किलो. आज सेंट व्हाईट shevanti गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हाईट टॅटस सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही, त्यामुळे बाजार आपल्याकडे नाही सध्या. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी सिंगलची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे रोज बाजारभाव पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 50 रुपये ते 70 रुपये प्रतिबंच. आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच. आज गोल्डन डीजी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. मेघना ऑरेंज shevanti 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. आज मेघना ऑरेंज गुलटेकडी मार्केट विकलेली आहे.